नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आज आपण पाठीमागं पाहिलं असेल की तुम्हाला पायथागोरसचे प्रमेय असं नाव दिसतंय. शिडी दाखवली आणि दोन आकृत्या त्रिकोणाच्या काढल्यात. ते पायथागोरस तुम्ही बऱ्याच वर्षापासून नाव ऐकताय. जसं तुम्ही पाचवी सहावी सातवीला होता तेव्हापासून तुमच्या कानावरती पडतंय की पायथागोरस पायथागोरस. नेमकं काय रे पायथागोरस म्हणजे काय? पायथागोरस नेमकं काय? तर पायथागोरस या नावाचे शास्त्रज्ञ होते, गणितामधले शास्त्रज्ञ, की त्यांनी काहीतरी शोध लावलाय. काय शोध लावलाय तर तोच आपल्याला बघायचा आहे. त्यांनी एक शोध लावला, त्यांनी काहीतरी संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेला त्यांनी स्वतःचं नाव दिलं, त्याला म्हणायचं पायथागोरसचे प्रमेय. बघू आपण या काय म्हणतात पायथागोरस ते बघूया आपण. चला बाळांनो, पायथागोरस तयार होण्यासाठी लागतो काटकोन त्रिकोण. बघा मी काय म्हणतोय, आता जे आपण नाव पाहिलं ना पायथागोरस, तर तो पायथागोरस तयार होण्यासाठी काटकोन त्रिकोण लागतो. काटकोन त्रिकोण म्हणजे नेमकं काय रे? आपल्याला बघा त्रिकोण माहिती आहे. त्रिकोण ज्या आकृतीला तीन बाजू असतात, ज्या आकृतीला तीन कोन असतात, ज्या आकृतीला तीन शिरोबिंदू असतात, त्या आकृतीला त्रिकोण म्हणतात. आणि त्या त्रिकोणापैकीच एक जण प्रकार आहे ना, फक्त त्याला नाव काय दिलंय? काटकोन त्रिकोण. बघा बरं, त्रिकोण आहे का? एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू. तर मग हा त्रिकोण आहे, फक्त त्याला नाव दिलंय काटकोन त्रिकोण. कारण का? या आकृतीमधला एक कोन हा 90 मापाचा आहे. बघा बरं आहे का? बघा हा कोन 90 मापाचा म्हणजे सरळ 90 अंशाचा एक कोन 90 मापाचा आहे, म्हणून हा झाला काटकोन त्रिकोण. आणि या काटकोन त्रिकोणावर आधारित आपली संकल्पना आहे पायथागोरसचे प्रमेय. काय सांगितले त्यांनी? काय सांगितले त्यांनी? तर त्यांनी असं सांगितलंय की या काटकोन त्रिकोणामध्ये जी खालची बाजू आहे का तिला आपण पाया म्हणायचं. तिला आपण काय म्हणायचं बाळांनो? तिला आपण पाया म्हणायचं. आणि जी उंच असते या उंच, तिला उंची म्हणायचं. आणि त्यांनी सांगितलंय की जो काटकोन आहे त्या काटकोनाच्या समोरच्या तिरक्या बाजूला कर्ण म्हणायचं. नाव माहिती आहे ना, कर्ण. कुणाला? त्या काटकोनाच्या समोरच्या बाजूला कर्ण म्हणायचं. कर्ण. त्यांनी अशी नावं दिली आणि त्यांनी काय शोध लावला माहिती आहे का? तर त्यांनी असं सांगितलंय या तिघांपैकी कुठल्याही बाजूची लांबी आपल्याला मोजायची. आपण पट्टीने मोजतो ना, ती मोजता येते लांबी. ती मोजण्यासाठी त्यांनी एक सूत्र घालून दिलं. या काय सूत्र आहे माहिती आहे का ते? ते सूत्र ह्या तिघांचा वापर करून आहे. ते सूत्र असं आहे की कर्णाचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. बाळांनो, या सूत्राला पायथागोरस प्रमेय म्हणतात. आपण जे म्हणतो ना पायथागोरस, तर ते हेच आहे की कर्णाचा वर्ग हा कुणा एवढा असतो, याचा वर्ग आणि याचा वर्ग यांच्या बेरीज एवढा असतो. आपण या सूत्राचा वापर करणार नाही, पण आपल्याला माहीत पाहिजे की नेमकं पायथागोरस म्हणजे काय. झालं फायनल. तर पायथागोरस गणितातले शास्त्रज्ञ होते. त्यांनी काय केलं, एक शोध लावला की कर्णाची किंमत काढायचा शोध लावला त्यांनी. याला माहिती पायथागोरस प्रमेय. चला मग आता आपल्याला भरतीला, स्पर्धा परीक्षेला कशा स्वरूपाचे प्रश्न विचारतात ते आता आपण बघूया. चला पुढं, पायथागोरस तयार होण्यासाठी काय लागतं बाळांनो, तर काटकोन त्रिकोण लागतो. आत्ताच तुम्हाला म्हटलंय मी की आपण सूत्राचा वापर करणार नाही, पण एक आहे, तुम्हाला जर हे प्रकरण यायचं असेल तर काही जरी झालं तरी तुम्हाला 30 पर्यंतचे वर्गपाठ पाहिजेत. जे तुमचे आहेत का नाही ते तुम्हालाच माहिती आहे. आता 20 पर्यंतचे चांगले तयार होतात, पण 20च्या पुढे जरा गाडी हळूहळू चालते जरा, तसं नाही झालं पाहिजे. 30 पर्यंतचे पाडे पक्केच पाठ पाहिजेत बघा, पाडे असू द्या किंवा वर्ग असू द्या. आता सध्या तर आपल्या वर्गाची गरज आहे, 30 पर्यंतचे वर्ग. चला बरं आता आपण बघूया, आहेत असं मी समजतोय आणि आपण शिकायला सुरुवात करतोय. चला या काटकोन त्रिकोणात असं दिसलं काटकोन त्रिकोणाचं उदाहरण की एक छोटासा त्रिकोण काढायचा असा असा काटकोन त्रिकोणात. काय म्हणलंय त्यांनी बघा, काटकोन करणाऱ्या दोन बाजू. मग मला सांगा, ही काय इथं काटकोन केलाय या बाजूने आणि या बाजूनं, कोण कोण आहेत त्या? एकाला 8 म्हणा, एकाला 15 म्हणा. आणि प्रश्न काय विचारलाय बाळांनो, तर प्रश्न विचारलाय कर्ण किती, मग कर्णाची किंमत काढा. बघा आता अख्खं प्रकरण फक्त मी दोन नियमावर घेऊन जाणार आहे. कर्णाची किंमत काढायची या का दिली या? बघा कर्ण काढायचा आहे, मग कर्ण काढताना दोघांच्या वर्गांची बेरीज करायची आणि त्याच वर्गमूळ घ्यायचं. संपलं अर्ध प्रकरण. काय म्हटलं मी? कर्णाची किंमत काढताना दोघांच्या वर्गांची बेरीज आणि त्याच वर्गमूळ. चला मग सांगा, 15चा वर्ग आहे पाठ, 14चा 196, 15चा 225, 225, 8चा जो की तुमचा पाठ आहे 64. आणि करा बरं बाळांनो दोघांची बेरीज, 5 आणि 4 9, 6 आणि 2 8 आणि 2. तर आलं उत्तर तुम्हाला. आता जे उत्तर येईल त्याचं वर्गमूळ माहिती आहे ना, वर्गमूळ 289चं वर्गमूळ तुमचं पाठ आहे 17. याचाच अर्थ तुमचा कर्ण किती आला? 17 आला. आपण सूत्राचा वापर केलेला नाही. वाक्य परत ऐका, कर्णाची किंमत काढताना दोघांच्या वर्गांची बेरीज, वर्गांची बेरीज आणि त्याचं शेवटी काय घ्यायचं? वर्गमूळ. संपलं, मिळालं कर्ण आपल्याला. चला अजून एक उदाहरण बघू आपण. काय कळलं? कर्ण काढताना दोघांच्या वर्गांची बेरीज आणि त्याचं वर्गमूळ घ्यायचं आपल्याला. चला या, काटकोन त्रिकोणाचा, लगेच मला काटकोन त्रिकोण आला. सांगा बाळांनो आता पाया 12 घेतला, उंची 16 घेतली, आणि काय काढा? कर्ण. चला कार्यकर्त्यांनो, तुम्ही आत्ताच काय म्हणलाय, कर्णाची किंमत काढायची, वर्गांची बेरीज. घ्या वर्ग, 16चा वर्ग पाठ आहे किती? 256, बरोबर आहे 256. बाळांनो 12चा वर्ग 144, हा पाठच आहे तुमचा. जर यांची बेरीज केली 6 4 10, हातचाला 1, 5 1 6 4 10, किती आले बाळांनो? 400. पण त्याचं वर्गमूळ किती? 20 आहे ना, 20चा वर्ग 400. बघा उत्तर आहे का? ऑप्शन नंबर 1 उत्तर असेल. आहे का सूत्राचा वापर? वर्गांची बेरीज संपला. चला अजून बघू आपण. बघा मी पायथागोरसचा प्रत्येक टाईप या ठिकाणी घेतोय. काटकोन त्रिकोणाचा, लगेच काटकोन त्रिकोण काढला. काय दिलाय आता बघा, कर्ण. आतापर्यंत कर्ण काढायचो, आता कर्ण दिलाय आणि एक बाजू, मग कोणती बाजू घ्या, खालची घ्या की वरची घ्या, जी पाहिजे ती घ्या. एक बाजू 21 आहे, तर प्रश्न विचारलाय दुसरी बाजू किती. आता कर्ण काढायचा नाही, आता कर्ण दिलाय, दिल्यावर वजाबाकी, दिल्यावर काय वर्गांची वजाबाकी. मग चला बरं आता वर्गांच्या वजाबाकीनं जायचं. 29चा वर्ग घ्या अगोदर, कारण मोठी संख्या आहे म्हणल्यावर किती, थांबून थांबून सांगताय काय, 841, बरोबर आहे. वजा 21चा वर्ग 441, बरोबर आहे. वर्ग पाठ पाहिजे तर बाळांनो, नुसतं ऐकू नका. एकातनं एक गेला 0, चारातनं चार गेला 0, आठातनं चार गेले आणि शेवटी त्याचं काय वर्गमूळ. संपलं उत्तर. बघा बरं आहे का ऑप्शन नंबर 2 आलं उत्तर तुमचं. चला संपलं प्रकरण. मी काय म्हणलं, दोनच नियम आहेत, कर्ण काढायचा आहे का कर्ण दिलाय. आता आपण कर्णाची किंमत दिली होती. चला अजूनही बघू आपण. आला बघा आता परत काटकोन त्रिकोणाचा कर्ण. मी काटकोन त्रिकोण काढला कार्यकर्त्यांनो, कर्ण दिलाय 50, कर्ण दिलाय आणि पाया 30 दिलाय, तर प्रश्न विचारलाय उंची किती. झालं ना माहिती आहे आता दोन शब्द, कर्ण दिलाय का काढायचं, कर्ण दिलाय वजाबाकीनं, वजाबाकी तुम्हाला करायची पण वर्गांची, 50चा वर्ग आणि 30चा वर्ग जमल.
थोडंसं अडचण वाटते जरा ना. एक ऑप्शन सांगू, शून्य आले का नाही ते काय करायचं, दोघावरचं शून्य आहेत का नाही ते थोडं वेळ बाजूला ठेवायचं. जरा वर्ग मोठा वाटतोय ना तुम्हाला, मी काय करतो शून्य बाजूला काढतो. दोघावर एक एक शून्य होतं ना, मग मी साईडला लिहितो एक शून्य मी बाजूला ठेवलाय म्हणून बाजूला ठेवला. समजा कधी कधी काय होतं दोन दोन शून्य येतात तर दोन शून्य बाजूला ठेवू आपण, कशाला ओझं घेऊन जायचं विनाकारण, बघू नंतर काय असेल ते. आता कोण कोण उरलं, फक्त 5 आणि 3. चला करा बरं वर्ग आता. 5चा वर्ग 25, 3चा वर्ग 9, करा वजा बाकी 16. त्याचं वर्गमूळ ठरलंय आपलं 4, पण उत्तर 4 नाहीच किंवा याच्यात. पण आपण आपल्या सोयीसाठी 4 0 बाजूला काढला होता ना, बघा ना बघा 1 1 0, त्याला परत आणावं लागेल ना आपल्याला. ठेवा याच्यावर, बघा बरं आहे का उत्तर आता. जर तुम्ही 2 0 बाजूला ठेवले असते तर 2 0 मांडायचे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. नसेल ठेवायचं तरी काय अडचण नाही, पण शक्यतो ठेवा, कारण जरा ओझं कमी होतंय आपलं. चला अजून बघू आपण. बघा 4 उदाहरणं झाले आपली, मी दोनच नियम तुम्हाला शिकवले फक्त, वेगळा नियम अजिबात काही नाही याच्यात. चला अजून परत ते झाले, थोडंसं एक पाऊल जरा पुढे चालायचं आपल्याला आता. काय, काटकोन त्रिकोण काढला, काटकोन त्रिकोण काढला. काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजे कर्ण दिलेला नाही, एकाला 9 म्हणा आणि एकाला 12 म्हणा. प्रश्न जरा हटके आहे बघा इकडे कसा आहे. तर त्या त्रिकोणाची परिमिती काढा. त्यांनी असं म्हणले का कर्ण काढा, पण गरज आहे का बरं आहे गरज? तर परिमिती म्हणजेच काय रे बाळांनो, तिन्ही बाजूंची बेरीज ना, तिन्ही बाजूंची बेरीज. पण तुम्हाला तीन बाजू माहिती कुठे आहेत तेव्हा, त्यामुळे तुम्हाला जोपर्यंत ही बाजू तुम्ही काढत नाही तोपर्यंत बेरीज करता येणार नाही. बघा बरं कसं आता, मग कर्ण दिलाय का काढायचाय? काढायचाय, ठरलंय आपलं. काढताना बेरीज, नुसती बेरीज नाही, वर्गांची बेरीज. चला करा. 12चा वर्ग 144, 9चा वर्ग 81, करा बेरीज. बघा बाळांनो 225, पण थांबायचं नाही ना, त्याचबरोबर मग घ्यायचंय शेवटी. झाले माहिती आपल्याला. बघा उत्तर आहे का? नसणारच उत्तर. का बरं नाही? मला काय कर्ण काढा म्हटलंय का? मला परिमिती काढायची. परत सांगतो, परिमिती म्हणजे काय, कोणतीही आकृती असू द्या तिच्या सगळ्या बाजूंची बेरीज आहे. मग आता आपल्याला ही बाजू झाली माहिती, आणि कार्यकर्त्यांनो करा आता बेरीज. कुणा कोणाची?
9, 12 आणि 15. जर तुम्ही या सगळ्यांची बेरीज केली, बघा बरं किती येते या, 12 9 21 आणि 21 आणि 15 36. बघा बरं उत्तर आहे का आपल्या याच्यात? आहे की ऑप्शन नंबर 1. संपलं. आता आपण परिमिती काढली. चला आता काय वेगळं कोणतं येतं उदाहरण बघू आपण. बघा सगळा पायथागोरस मी तुम्हाला एका जागी घेतोय, एकाच व्हिडिओमध्ये सगळा पायथागोरस तुमचा क्लिअर होऊन जाणार आहे. या आता आपलं चाललंय पायथागोरसचं प्रमेय आणि येताला आयत असू द्या, त्याचाच भाव आहे. कसा बघा, आयत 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 असा असतो ना फळ्यासारखा. बघा मग काय म्हटलं त्यांनी आता, आयताची लांबी 24, मग याला म्हणतात लांबी कारण मोठी बाजू आहे ना 24, रुंदी कमी असती 7. पण त्यांनी विचारले आयताचा कर्ण किती. आता तर आपण बघितलं कर्ण तर काटकोन त्रिकोणाला आहे, मग आयताला कसं काय कर्ण आला असतो? आयताच्या मध्ये सुद्धा कर्ण असतात, असे दोन कर्ण असतात. आता आपण तात्पुरतं एकच काढू. आणि तुम्हाला माहित आहे आयत सरळ असते ना, आयताची आकृती सरळ म्हणजे तिचा प्रत्येक कोन काटकोन असतो. जाणवतंय का तुम्हाला? बघा बरं, तुम्हाला हा कर्ण माहीत झाला आणि का या बाजूचा फक्त बघा बरं हा खालचा काटकोन त्रिकोण आहे का नाही? तुम्हीच सांगा आता, दोन बाजू माहीत झाल्या, कर्ण काढायचा आहे. आपला नियम सांगतोय बेरीज, नुसती बेरीज नाही, वर्गाची बेरीज. 24चा वर्ग आहे का पाठ? 576. 7चा वर्ग 49. चला करा बेरीज करा, 9 आणि 6 15, 7 आणि 1 8 आणि 4 12, हातचाला 1 5 आणि 1 6. घ्या बरं त्याच वर्गमूळ किती? 25. बघा बरं आहे का? ऑप्शन नंबर 4 संपलं. म्हणजे जरी आयत आला तरी त्यात आपण पायथागोरस टाकलाय, कळला पाहिजे ना, अर्धा भाग तो काटकोनच सारखा आहे. संपलं. आता आपण आयताकडनं चौरसाकडे जाऊ. हे सुद्धा उदाहरण मेरिटचं आहे बरं का, आता येणार आहे बघा कसं, कारण याच्यामध्ये तुम्हाला सूत्राचा वापर करावा लागणार आहे, कारण इथं तो फॉर्म्युला बसत नाही. का बसत नाही? तो चौरस आहे, चौरस, चौरसाचा प्रत्येक कोण तर काटकोन असतोच असतो, पण प्रत्येक बाजू सारखी असते. प्रत्येक बाजू, मला सांगा, प्रत्येक बाजू जर सारखी असेल तर या दोघांच्या वर्गाची बेरीज होऊ शकत नाही. होऊ शकत नाही म्हणजे याचा अर्थ काय, ही आणि ही सारखीच बाजू असणार ना. त्यामुळे याचं उत्तर तुम्हाला करणीच्या चिन्हामध्ये येतं. त्याच्यासाठी काय, आय चौरसाचा जर कर्ण काढायचा असेल तर तुम्हाला एक फॉर्म्युला आहे बघा, सूत्र आहे एक, कुठलं बघा, चौरसाचा कर्ण बरोबर, हे सूत्र माहीत असू द्या, वर्गमुळात 2 गुणिले बाजू आहे. बघा बरं आता कर्ण दिलाय ना, दिलाय ना, म्हणून का इथं ठेवायचा, दिलंय त्याच्या जाग्यावर ठेवला. आणि काय काढा म्हटली, बाजू. बाजूची जर किंमत काढायची असेल तर त्याला धरायचा आणि ह्याच्या घरी आणायचा. याच्या घरी जर आणला तर तो गुणाकारचा काय होईल, भागिले. बघा बरं झाला भागिले. आणि तिकडं कोण उरला फक्त बाजू. काय दिसलं तुला, तू कॅन्सल, म्हणजेच बाजू किती आली बघा बरं, 9 आहे का उत्तर याच्यात? आहे की ऑप्शन नंबर 1. म्हणजे इथं तुम्हाला सूत्राची गरज आहे, कुणाला, फक्त चौरसाला. संपलं. बरं एक तुमचं उत्तर असेल. चला आता बघा, आता बरीचशी उदाहरणं ही शिडीच्या ह्याच्यावरती आधारित असतात. हा, शिडी एका खांबाला लावली या, झाडाला लावली या, तिथे कोण तयार होतोय, तर शिडीची लांबी काढा, असं काहीतरी असतंय ना. बघा बरं काय दिलं या बाळांनो, एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेल्या 25 सेमी लांबीच्या शिडीचे, एक सांगू, शिडी खांब आहे, खांबावर चढायचं म्हणलं शिडी काय तुम्ही अशी सरळच लावणार का रे? खांबाला तिरकी लावायला लागेल ना शिडी. तिरकी लावायची म्हणजे काटकोन त्रिकोण तयार होतो बघा. तर फायनल करा आता, शिडीचं उदाहरण आलं की मला काटकोन त्रिकोण असणार का बरं? तर हा खांब आणि खांबाला तिरकी आपण अशी शिडी लावणार ना, बरोबर ना, तिरकीच लावतो ना आपण. म्हणजे बघा बरं काय तयार झाला, काटकोन त्रिकोण. तुम्हीच सांगा आता काटकोन त्रिकोणामध्ये काय काय दिलं या, 25 सेमी लांबीच्या शिडीचं, शिडीचं म्हणजे 25 कुणाच माप आलं, 25 सेमी लांबीची शिडी. मग शिडी म्हणजेच काय, कर्ण. कारण शिडी आपण तिरकी उभा करतो ना, म्हणजे ती कर्ण असते. अजून काय दिले, शेवटची टोक खांबापासून 7 सेमी अंतरावर टिकते. म्हणजे शिडीचं हे जे टोक आहे का नाही, खांबापासून टेकतं 7 सेमीला. आणि काय काढा, तर खांबाची उंची काढा. आपण काय शिकलोय, कर्ण दिलाय का काढायचा आहे. आता कर्ण काय केलाय, दिलाय. वजाबाकी, पण नुसती वजाबाकी का, वर्गांची वजाबाकी. सांगा 25चा वर्ग 625, 7चा वर्ग 49. करा बरं वजाबाकी. आता बघू येते का वजाबाकी. 5तनं 9 जात नाहीत, आजचा घेतला 15, माघारी दिला 1, 15तनं 9 गेले 6, परत एकातून 4 जात नाहीत, आजचा घेतला माघार दिला 5, 11तनं 4 गेले 7, 5 5.
शेवटी वर्गमूळ किती रे? 24. बघा बरं आहे का तर 24. संपलं. झालं 24. म्हणजे खांब किती उंचीचा आहे? 24चा. अजून एक शेवटचं उदाहरण बघू आपण. सेम खांबासारखंच आहे बघा. कसं बघा आता, खांबाचं नाव आलं की पहिलं काम काय करायचं या? काटकोन त्रिकोण काढायचं आहे, कारण दुसरं उदाहरणच येणार नाही खांबाचं. असं 12 मीटर उंचीचा बघा, 12 मीटर उंचीच्या भिंतीला असं रे. आता खांब काय आणि भिंत काय, भिंत सरळ सरळच असते ना. 12 मीटरची भिंत, 16 मीटर अंतरावर एक शिडी तिरकी उभी केली. 16 मीटरची शिडी नाही, तिरकी उभी केली 16 मीटर अंतरावर. कुठून? भिंतीपासून. म्हणजे का हे 16 आलं. आणि प्रश्न विचारलाय शिडीची लांबी. शिडी म्हणजेच कोण? कर्ण, कारण तिरकी असते. सांगा बरं बाळांनो, कर्ण काढायचा आहे का दिलाय? काढायचा आहे. बेरजेनं करा, नुसती बेरीज नाही, वर्गांची बेरीज. चला सांगा, दोघांची बेरीज किती आली बघा, 400 येणार आहे, 400. त्याच वर्गमूळ किती आहे का? बरं 3. संपलं, चला संपलं, पायथागोरस संपलं. कशी वाटली उदाहरण मला सांगा. आपण आज 9 उदाहरणं पायथागोरसची पाहिलेत. या एक सांगू, फक्त 2च आपण नियम शिकलोय. कुठले? कर्ण काढायचं आहे का कर्ण दिलाय? संपलं. मी तुम्हाला सूत्र सांगितलेलं नाही कारण गरज पण नाही पडत, फक्त कर्णावर काम करायचं आहे. तर बाळांनो, आजचं प्रकरण कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. तर माझ्या maths by Tupe sir या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण प्रत्येक टाईपनुसार प्रत्येक प्रकरणानुसार आपण घेत राहणार आहे. उद्या नवीन एक प्रकरण घेऊन परत तुमच्या सेवेत येतोय. धन्यवाद.